का? बर चालतंय. आपल्यापासून कोणाला काही जर फायदा होत असेल तर त्यातमध्ये आनंदाचीच गोष्ट आहे ना दिलीप दादा. बाम लावू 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 फजिती चालली आपली. संजय दादा आली ना रे, बोला. अं, ताईच्या गावी आलो ना, नक्की भेटणार मग जवळचे ताईच्या गावाहून तुझं गाव. हो ताई, मी जाते आता. हो योगिता ताई, आवरा काम, भरपूर काम असतात. तू बोल ताई. मला असे काही काही अवघड शब्द आले ना तर ते इंग्लिशमध्ये वाचता येत नाही, मी ते सोडून देते. मग मला काय बोलले दादा ते कळतच नाही. त्याच्यामुळं योगिता ताई, इतका ना मानाचा आणि पाठीचा त्रास होऊन राहिलाय, काय सांगावं. म्हणजे आता संजय दादा तुमची तिकडे बदली झाली का? लॅपटॉप दे रे मला ते उसनं. अय बरा, लॅपटॉप दे मला, उसनं दे, उसनं उसनं.
लग्न लय झालं यार. काय म्हणते तुम्ही?
<laughs> लग्न डिलीट झाले, लोक सुपाऱ्या देणार नाही तुला. राहुली जस्ट मी म्हणजे वेट टू व्हिडिओ काढून ठेवा. मी उद्या ना मोबाईल हे केला ना, मला पाठवा विमानामधले व्हिडिओ, म्हणजे मी टाकीन बाबा आमचा दादा डायरेक्ट विमानानं विश. व्हिडिओ काढून ठेवा तुम्ही, व्हॉट्सअपला पाठवून द्या नंतर मला, चालेल ना? तिथलचे व्हिडिओ काढा आणि मला पाठवा, मी नक्की ते व्हिडिओ शेअर करेन युट्यूबवर. आता बसमध्ये का? हो, विमानतळावरची पाठवा नंतर गेले. तिकडे जम्मूला पण बस असेल का?
जम्मू काश्मीरला पण बस असतात का? हा ना. व्हिडिओ पाठवणार ना नक्की मग? सगळे फक्त वहिनी नाही येईल, वहिनी बी नक्की. आम्ही आपल्या महादेवाला करेल. माझ्या भावाची वहिनी लवकर येऊ दे. माझ्याकडे पडले आहे आई ना लॅपटॉप नाही लागत असेल तर. नाही नाही नाही, मजा करत होते ते. मुलगा आहे आमच्या शेजारचा, मला कुठं लॅपटॉप चालवता येतं बाबा. निवृत्ती दादा, खूप दिवसानंतर पाऊस पडला का ताई? जय हरी जय हरी रामकृष्ण हरी दादा. पाऊस नाही पडला. मला नाही चालवता येत दिलीप दादा लॅपटॉप वगैरे. त्याचे ते फोटोग्राफर आहे तो. ते म्हणतो मग आपल्या लग्न भरेल टाक आणि डिलीट मारून. निवृत्ती दादा, झालं का चहा पाणी? चहा घे ना.
येते आता इकडून एकदा शिवून बापडे.
बाई लयच गुरवती.
आई मी करता बाय अजून इतके लवकर नाही जाणार माझ्या.
आय चपटे, कुठे चालली? लय हसती बाई. कुठे चालली तू?
हो लय सासती लगे.
इकडे चाल.
लय सासती.
अहो अशी गेले ना आणि आपण हो हो गेलो. कुठे आली तू? कुठे चालली?